जे रेल्वे स्टेशन आहे त्या ठिकाणाहून अगदी दोन पावलावरच आपलं हॉटेल सनलाईटचं प्रसंग घडतं. त्या उद्देशाने कसं आहे, येणाऱ्या सर्व लोकांना इथं स- जवळ पडते आणि ते भवि म्हणजे भविष्यामध्ये समजा जे बी सुविधा वगैरे आहेत समजा, आणि आता बी जे सुविधा आहेत की ते खूप आश्चर्यजनक आहेत. मोठमोठे रूम, वॉशरूम, बाथरूमचे जे सुविधा, वेगवेगळे टॉयलेट असे त्याच्यामध्ये हॉटेलमध्ये आहेत. बाकी वे- व्यतिरिक्त नांदेडमध्ये कोणत्याच हॉटेलमध्ये नाहीत जे आपल्या इथं हॉटेलमध्ये आहेत.
नांदेडकरांना आवाहन काय असणार?
नांदेडकरांना आ- आवाहन असं असणार आहे की एकदा त्यांनी आपल्या या हॉटेलला येऊन व्हिजिट द्यावं आणि त्यांनी स्वतः आपल्या डोळ्याने बघावं, एवढं आवाहन आहे.
हॉटेल सनलाईट एकदम स्टेशनच्या परिसरामध्ये नंबर एक हॉटेल ओपनिंग झालेली आहे आज अ, दिवा दिवाळीच्या मुहूर्तामध्ये. तरी बी हॉटेल मालकाचं नाव आहे आपले शिवाजी चव्हाण, तानाजी चव्हाण. तरी एकदम मेन सिटीमध्ये आहे हॉटेल, नंबर एक आहे. लॉज वगैरे, A C, non A C, restaurant, suite room, लिफ्टची वगैरे चांगली सुविधा आहे. अवश्य एक वेळेस सर्वांनी भेट द्यावे. नांदेडकरांना आवाहन करतो मी.
हॉटेल सनलाईट स्टेशनपासून अगदी एक पाचशे मीटरवर. अं, शिवाभाऊ चव्हाण ह्या हॉटेलचे चालक मालक आहेत आणि त्यांचे लहान बंधू आहेत सोबत. हॉटेलमध्ये A C, non A C, lift सगळ्या सुविधा आहेत आणि सर्वात उत्तम तुम्हाला इथं घरच्यासारखी फॅसिलिटी भेटेल, इथं सु- सुरक्षा भेटेल. इथं आल्यानंतर तुम्हाला असं काही वाटणार नाही की मी कुठे बाहेर गेलेलो आहे. कोण्याही देश, महाराष्ट्रामधला कुठल्या माणूस असो क्षेत्रातला, त्याला इथं आल्या आल्यानंतर एक घरी आल्यासारखी फिलिंग येईल. एक वेळेस अवश्य येऊन इथं भेट द्या. जय महाराष्ट्र.
आमचे मोठे बंधू शिवाभाऊ चव्हाण, अ, तानाभाऊ चव्हाण, आज दिनांक बावीस दहा दोन हजार पंचवीस आज रोजी अ, हॉटेल सनलाईट अ, आज ओपनिंग झालेली आहे इथं आणि स्टेशनपासून पाचशे मीटरवर अंतरावर facility A C, non A C, suite room, lift सगळी सुविधा आहे. तरी नांदेडकरांनी अवश्य भेट द्यावी. शिवाभाऊ व तानाभाऊंना पुन्हा एकदा शुभेच्छा.
सर, हॉटेल आपलं सनलाईट म्हणून सगळ्या नांदेडच्या जनतेला मी विनंती करत आहे की नवीन हॉटेल आपलं खुललेलं आहे, तर सगळ्याला चांगली सुविधा व नांदेड रेल्वे स्टेशन प्लॅटफॉर्म नंबर एक, अपेक्षा हॉस्पिटलच्या बाजूला आपलं नवीन हॉटेल सनलाईट म्हणून आहे, तर सगळ्यांना अवश्य एकदा भेट द्यावे. Suite room, A C rooms, non A C व पार्किंगची सुविधा व बाथ टब हे सगळी सुविधा आहे व लिफ्टची व वरी बँकेट हॉल पण आहे आणि बड्डे हॉल पण आहे. सर्वांना एकदा अवश्य भेट द्यावी. तर आपल्या हॉटेलमध्ये नांदेडपेक्षा रूम्स जे हॉटेल्समध्ये आहेत त्याच्यापेक्षा आपले रूम्स जे आहेत खूप मोठे आणि कम्फर्ट फील करणारे एकदम आणि आपले जे सगळी सुविधा जे एकदम नंबर एक क्वालिटीची आपण इथं वापरलेली आहे. एकदा भेट द्यावं ना नागरिकांनी अशी विनंती करत आहोत. दिवाळीबद्दल एक पंधरा दिवस ऑफर आहे आपल्या इथं, पन्नास टक्के ऑफ आहे.
कालावधी काय ऑफर?
कालावधी बावीस तारीखपासून ते दोन तारीखपर्यंत कालावधी, ह्या काळामध्ये ऑफर आहे. आज आज रोजी दिवाळीच्या शुभ मुहूर्तावर आमच्या हॉटेल सनलाईट तर्फे सर्व जनतेस श्री हार्दिक स्वागत करत आहे.
हॉटेल सनलाईट जे आहे, आज जे दीपावलीच्या ज्या शुभ मुहूर्तावर याचं आज उद्घाटन करण्यात आलं. मोठमोठे मान्यवर येऊन, आमदार साहेब, मोठे मोठे म- म- लोकांनी इथं व्हिजिट देऊन उद्घाटनाच्या वेळेस सर्वांनी कौतुक केलं की रेल्वे स्टेशनला जसं नांदेडमध्ये प- पहिल्यांदा जे एंट्री होती, म्हणजे आपलं रेल्वे स्टेशन अगदी एक नाही एक हाकेच्या अंतरावर.